सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर मध्यरात्र आणि भारतात उजाडला इतिहासातील सर्वात काळा दिवस. एका स्वाक्षरीने देशभरात बंदी, गप्प झालेलं प्रेस आणि तुरुंगात टाकले गेले हजारो निष्पाप नागरिक. लोकशाहीच्या नावावर घडलेली ही घटनाच होती संविधानाची हत्या. पण खरंच देशात आणीबाणी लागू करावी इतकी अस्थिरता होती का? आणि कोण होता तो बिन निवडून आलेला सत्ताधीश? ही गोष्ट आहे त्या एकवीस महिन्यांची, जेव्हा भारतात लोकशाही श्वास घेऊ शकत नव्हती. आणीबाणीला आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. भारतातील लोक हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून ओळखतात. या दिवशी भारतीय संविधानात समाविष्ट असलेली मूल्ये बाजूला ठेवण्यात आली. मूलभूत अधिकार निलंबित करण्यात आले. पत्रकारांचे स्वातंत्र्य संपुष्टात आणण्यात आलं आणि अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना तुरुंगात टाकण्यात आलं. त्यावेळी सत्तेत असलेल्या काँग्रेस सरकारने लोकशाहीला कोंडून ठेवलं होतं. आणीबाणी एक काळा अध्याय. सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर मध्यरात्र भारतातील लोकशाहीच्या इतिहासातील सगळ्यात काळा दिवस उजाडला होता, कारण त्या रात्री भारतात लागू झाली आणीबाणी. पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांच्याकडून आणीबाणी लागू करण्यावर स्वाक्षरी घेतली. तात्काळ संविधानाच्या अनुच्छेद तीनशे बावन्न अंतर्गत भारतात आंतरिक अस्थिरतेच्या कारणावरून आणीबाणी लागू करण्यात आली. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये न्यायालयाने इंदिरा गांधींच्या निवडणुकीला बेकायदेशीर ठरवलं. विरोधक रस्त्यावरती उतरले. जयप्रकाश नारायण यांचं नेतृत्व असलेलं संपूर्ण क्रांती आंदोलन जोर धरू लागलं. सरकारला अस्थिरतेचा धोका वाटू लागला आणि मग आली आणीबाणी. या काळात देशभरात मूलभूत हक्क स्थगित करण्यात आले. शंभरपेक्षा अधिक वृत्तपत्र बंद केली गेली. सेन्सॉरशिप इतकी होती की बातम्या छापण्याआधी सरकारची परवानगी घ्यावी लागत होती. इंडियन एक्सप्रेसने त्याचा निषेध करत रिकामी जागा छापली होती. या काळात संजय गांधींच्या पुढाकाराने जबरदस्तीची नसबंदी मोहीम राबवली गेली. लाखो लोकांना परवानगीशिवाय नसबंदीला सामोरं जावं लागलं. संजय गांधी हे एक बिन निवडून आलेले सत्ताधीश बनले होते. एकवीस महिने ही आणीबाणी चालली. अखेर जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये इंदिरा गांधींनी निवडणुका जाहीर केल्या आणि काय झालं? जनतेने याला सडेतोड उत्तर दिलं. काँग्रेसचा पराभव झाला. पहिल्यांदाच केंद्रात जनता पार्टीचं सरकार आलं. लोकशाही जिवंत राहिली. आणीबाणीचा काळ भारताच्या लोकशाहीला मिळालेला इशारा होता की सत्ता कितीही बलवान असली तरी जनतेचा आवाज दाबता येत नाही, कारण ही लोकशाही आहे आणि ती लोकांनी चालवायची असते. आणीबाणी जरी एकवीस महिन्यांची असली तरी तिचं सावट अजूनही आपल्या लोकशाहीवर आहे. लोकशाही फक्त निवडणुकांची खेळी नाही, ती विचारांची मोकळीक, प्रश्न विचारण्याचा अधिकार आणि संविधानावर असलेला आपला विश्वास आहे. हा काळ आपल्याला हे शिकवतो की लोकशाही जपणं ही प्रत्येक पिढीची जबाबदारी आहे. विसरू नका, सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर फक्त एक तारीख नाही, तो आहे इशारा. सत्तेवर प्रश्न विचारणं हीच खरी देशभक्ती आहे.